नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच त्या ताई खूप पुण्यवान आणि भाग्यवान म्हणाव्या लागतील की त्यांना स्वामींनी क्षणोक्षणी आणि पदोपदी असे अनुभव दिलेले आहेत की आणि ते खूप म्हणजे खूप सत्य आणि अतिशय भयानक असे अनुभव आहेत, ते त्यांच्याच शब्दात आपण ऐकणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया.
हा चालेल.
तर माझं हे जॉब करत होतो मी त्यावेळेस, हॉस्टेलला राहत होते. हॉस्टेल म्हणजे PG type होतो, रूम होते, आम्ही दोघी रूममेट होतो. दुसरी जी होती तिने रूम सोडली ऍक्च्युली. त्याच्यानंतर मी एकटीच होते साधारण 10-15 दिवस.
हा. हा.
फील व्हायचं की मी त्यावेळेस ना अभ्यास करत होतो, मी जॉब सोडला होता जस्ट, नाही जॉब सोडला नव्हता ऍक्च्युली, त्यावेळेस सुट्ट्या चालू होत्या माझ्या. तर मी MPSCचा पण स्टडी स्टार्ट होता साईड बाय साईड. तर मी सकाळी स्वामींच्या मंदिरात जायचे दर्शनाला आणि संध्याकाळी पण जायचे, 2 टाइम दर्शनाला जायचे, कारण दिवसभर बोर व्हायचे अभ्यास करून.
हा.
सकाळ संध्याकाळ माझं रुटीन होतं त्यावेळेस कदाचित.
हा. हा.
तर त्याच्यानंतर मला एक रूममेट आली, ती पोलीस भरतीची प्रिपरेशन करत होती आणि तर ती नॉनव्हेज वगैरे खायची वगैरे.
हा. हा. हा.
तर मी खात नव्हते, मी सोडलं.
हम्म.
म्हणजे मी पहिले नॉनव्हेज खायचे 2017-18 साली. त्याच्यानंतर माझं एक ऑपरेट झालं, त्याच्यानंतर मी त्याच्या अगोदरच 1-2 महिन्यानंतर, म्हणजे माझ्या बरोबर हा इन्सिडेंट झाला त्याच्या अगोदरच 2-3 महिने माझं नॉनव्हेज पूर्णपणे सुटलेलं होतं, कारण मी रोज स्वामींच्या मठात जायचे, सकाळ संध्याकाळ दर्शन घेऊन यायचे.
हा. हम्म.
आणि त्याच्यानंतर 15-20 दिवस असं मला जाणवायचं, जेव्हाच माझी पहिली रूममेट आहे ना ती सोडून गेली ना, मला असं जाणवायचं एक आतनं आपल्याला इंटेन्शन्स येतात ना की बाई एक निगेटिव्ह इंटेन्शन्स येतात की तू इथून जा, ही जागा तुझ्यासाठी चांगली नाही. मी मंदिरात जायचे, मला असं आलं ना संध्याकाळी रात्री मी 4-4 वाजेपर्यंत जागी असायचे त्या रूम मध्ये. मला असं फील व्हायचं कधी कधी की अक्षरशः स्वामी बसलेत बाहेर, असं मनामध्ये चालायचं की स्वामी बसलेत बाहेर आणि ते माझे राखण करतायत आणि ते मला सांगतायत की तू इथून निघ या रूम मधनं, असं व्हायचं. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी एक पोलीस भरतीची प्रिपरेशन करणारी एक मुलगी आली रूम मध्ये.
हा. हा.
त्याच्यामुळे मी काही रूम सोडली नाही, मी तिथंच राहायला लागले आणि माझं येणं जाणं चालू होतं, दर्शन वगैरे स्वामींना रोज चालू होतं. आणि एक दिवशी संध्याकाळी साधारण रात्री 2च्या दरम्यान माझा जो उजवा पाय, उजव्या पायाचा जो तळवा असतो ना, त्या तळव्याला टच केलं बरं का, भूताने केलं.
हा. म्हणजे कोणी केलं?
साधारण माझ्या अंगावर काटा येतोय.
बापरे.
कारण ऑलरेडी मी ज्या बिल्डिंग मध्ये राहत होते ती बिल्डिंग फुल सील होती, म्हणजे 2 गेट होते खाली, आम्ही सेकंड थर्ड फ्लोअरला राहायचो.
हा हा हा.
म्हणजे दरवाजा वगैरे डोअर वगैरे सगळं लावलेला होता, असं नाही ना की हे होणार. आणि 2-2:30 वाजता माझ्या पायाला, उजव्या पायाला टच केलं आणि मी असं बघितलं, माझे डोळे उघडले, कारण कोणीतरी आपल्याला पायाला टच केल्यानंतर आपले डोळे उघडतात ना.
हा.
तर मी वरती बघितलं, साधारण 23-24 वर्षाचा तरुण असेल तो.
हम्म.
त्याने पूर्ण असे दात कसं काढतात दोन्ही असे ओठ आणि ते, इतका भयंकर हसला तो, भयान माझ्याकडे बघून.
हा हा हा.
आणि माझ्या तोंडातून फक्त श्री स्वामी समर्थ निघलं.
बापरे. हा
हा, आणि मी तशी झोपी गेले, मला काही झालं नाही. त्याच्यानंतर मी ज्यावेळेस सकाळी उठले, मला रात्री माझ्या बरोबर झालेला प्रकार आठवला, माझ्यासोबत हे हे झालं. मग मी उठले, मी म्हटलं चोर तर नाहीये, कारण ऑलरेडी हे लावलेलं होतं.
हा हा हा.
एक मिनिट.
हा
तर ऑलरेडी डोअर वगैरे ओपन केलेलं होतं. जर रात्री कोणी रूम मध्ये आलं असतं तर डोअर सकाळी ओपन होतं ना, तर ते ओपन वगैरे राहिलं नाही, डोअर पण बंद होतं.
हा
मग मला ते कळलं की मी ते स्वामी कृपेने वाचले. त्याच्यानंतर मी त्या रूम मध्ये कधी झोपले नाही. मला एक समोरची रूम स्टडी करायला दिली, जे ओनर होते लँडलॉर्ड, तर मी त्या रूम मध्ये झोपायचे.
हा हा हा.
त्याच्यानंतर जी रूममेट होती माझी ती दुसरी, ती नॉनव्हेज वगैरे खायची, ती पोलीस भरतीची प्रिपरेशन, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून ती रोज रात्री झोपेत, सकाळी रात्री जी झोप बोलायला सुरुवात झाली ना 12-1 वाजता झोपलेली, सकाळी 5 वाजेपर्यंत ती बोलत असायची.
हा
तिची फ्रेंड तिला झोपायला सोबत यायची त्यावेळेस. तर असा हा प्रकार घडला होता माझ्या बरोबर. त्याच्यानंतर मी इथे ब्राह्मणाला वगैरे दाखवलं ना की माझ्यासोबत हा हा इन्सिडेंट झाला.
हा हा हा.
त्यावेळेस मला त्या ब्राह्मणाने सांगितलं की तो 23-24 वर्षाचा तरुण होता. म्हणजे मी त्यांना सांगितलं नाही की असा असा मुलगा होता ना, असा असा त्याने मला हे दिसलं. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तो 23-24 वर्षाचा तरुण होता आणि तो स्वामींच्या कृपेमुळे तुझ्या केसाला धक्का नाही लागला. आणि त्यावेळेस मी 2 टाइम, आणि मला अगोदर फील व्हायचं की इंटेन्शन्स येतं ना, आणि मला अक्षरशः जाणवायचं.
बापरे.
ज्यावेळेस मी त्या एकटे रूम मध्ये होते ना त्यावेळेस माझ्यासोबत प्रकार नाही घडला. ज्यावेळेस ती रूममेट होती, मग आम्ही 2 बेड होते ना, ती दुसऱ्या बेडवर होती, ती रूम ज्यावेळेस सेकंड रूममेट आली त्यावेळेस माझ्याबरोबर हा प्रकार घडला.
हा.
आणि त्याच्या अगोदर मला महिनाभर असे इंटेन्शन्स यायचे की मला अक्षरशः वाटायचं बाहेर अशी पायरी वगैरे होती, मला असं वाटायचं ते जिन्यामध्ये स्वामी बसलेले तर ते माझी रक्षा करतायत. आणि मी म्हणायचे मी असे विचार का करते, तर मला ते का जा म्हणतायत, मला समजत नसायचं. हा इन्सिडेंट घडलेला माझ्यासोबत.
म्हणजे ते असे स्वामी समोरासमोर दिसायचे का?
नाही पण असं एक माइंड मध्ये असतात ना थॉट्स येतात ना, असं की विचार येतात की मी म्हणते मी असा विचार का करते. सपोज आता तू विचार करतीये की हे असं आहे, तुझ्या मनात पण नाही, पण ते विचार आपोआप यायचे की स्वामी असे बाहेर बसलेत. समजा मी 11-12 वाजता जागी आहे आणि मला असेच विचार यायचे की इथून मला जायचंय, मला असं निगेटिव्ह येतंय आणि स्वामी बाहेर बसलेत, असे विचार यायचे मला की स्वामी आहेत राखण करते, असे विचार मनात यायचे.
काय यायचे मला कळत नव्हतं त्यावेळेस. आणि ज्यावेळेस माझ्यासोबत हा इन्सिडन्स घडला त्यावेळेस मला समजलं की त्याच्यामुळे मला हे इंटेन्शन्स यायचे. आणि मी सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम त्यावेळेस मंदिरात दर्शनाला जायचे, असं होतं.
आणि कोणत्या कोणत्या सेवा करायच्या म्हणजे असं?
काहीच नाही, माझी जस्ट स्टार्ट झालता सेवेचा. म्हणजे ऍक्च्युली माझी स्वामी सेवेमध्ये ना मी फक्त मंदिरात जायचे, तुला सांगू का त्यावेळेस फक्त मी मंदिरात जायचे, म्हणजे सकाळी जायचे संध्याकाळी जायचे एवढं. त्याच्यानंतर मी फोटो वगैरे स्वामींचा आणलेला. आणि तो इन्सिडेंट घडल्यानंतर महिन्याभरात मी ते रूम सोडली आणि त्याच्यानंतर माझा स्वामींचा माझा प्रवास सुरू झाला. म्हणजे रूम सोडायच्या अगोदरच मी अशीच मंदिरात 2 टाइम जायचे. त्यावेळेस मी 11 गुरुचरित्राचा संकल्प केला, का केलता मला माहित नाही.
बापरे.
त्याच्यानंतर मी रूम सोडली.
हा हा.
रूम सोडल्यानंतर तिथून पुढे तिथनं आल्यानंतर मी त्या केंद्रामध्ये गुरुचरित्र वगैरे केले, ते झाले. त्याच्यामध्ये माझं ऑपरेशन झालं. कदाचित माझी बॅड फेज येणार होती म्हणून त्यांनी मला बोलून घेतलं असेल. पण हा एक इन्सिडन्स होता माझ्या लाईफ मधला, भयान इन्सिडन्स होता.
हो, बरोबर आहे.
मला असं भूतांवरती वगैरे विश्वास नव्हता, पण माझ्यासोबत ही गोष्ट प्रत्यक्ष घडली. आणि मी पूर्ण झोपेत होते, माझ्या केसाला धक्का सुद्धा लागला नाही. आणि ती व्यक्ती इतकी भयान दिसत होती, अक्षरशः फक्त तोंडातून श्री स्वामी समर्थ निघला भर झोपेमध्ये. आणि मला काहीच म्हणजे तू इमॅजिन कर, ती जर भूत माझ्या हात पायाला टच करू शकत होती ते काही पण करू शकत होती.
बरोबर आहे. पण ते त्याच रूम मध्ये होतं का? म्हणजे तुम्ही ज्या रूम मध्ये राहायचा फक्त त्याच रूम मध्ये होतं का पूर्ण बिल्डिंग मध्ये होतं?
हा, त्याच रूम मध्ये. हो हो हो. नाही नाही, ऍक्च्युली ना आमचं ना मागची जी रूम होती ना त्या रूमला ना बाहेर स्पेस होता आणि त्या रूमला एक 1 BHK flat होता.
हा
त्या गोष्टी तेव्हा मी रूम सोडली त्यावेळेस मला कळाले. तिथं ना फॅमिली राहत होती, त्या फॅमिलीमध्ये एक मुलगा होता, फर्स्ट इयर सेकंड इयरला असेल. तो भयान त्रास द्यायचा. तो रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत त्यांचे भांडणं चालायचे. आणि आमची रूम त्यांना अटॅच होती म्हणून आम्हाला ऐकू यायचं, आई वडिलांना शिव्या वगैरे द्यायचा. पण त्यांनी रूम सोडली ना ज्यावेळेस त्यांनी ते फ्लॅट सोडला, कदाचित त्या मुलाच्या अंगात ते घुसत. ते एकदा मला काकू म्हटलं होतं, त्याला सांगितलंय म्हणे बाहेरचं वगैरे, पण त्यांनी सांगितलं नाही, कारण रूम सोडताना कोणी कोणाची बदनामी नाही करत. आणि इव्हन मी पण नाही सांगितलं तिथं काय आहे म्हणून. ते रूम सोडून गेल्यानंतर हा इन्सिडेंट माझ्यासोबत घडला.
हा हा हा. रूम सोडल्याच्या नंतर.
हा म्हणजे नाही, त्यांनी जे शेजारचे होते ना, त्यांचा जो फ्लॅट होता ना, त्यांनी सोडला ना, त्यांचा मुलगा त्रास द्यायचा त्यांना, म्हणून त्यांनी तो फ्लॅट सोडला.
हा हा
7-8 महिने म्हणजे तो रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत शिव्या द्यायचा. त्यांनी फ्लॅट सोडल्यानंतर माझ्यासोबत हा 1-2 वाजता इन्सिडेंट घडलेला रात्री. 1-2 महिन्यांनी इन्सिडेंट घडला माझ्यासोबत.
हा हा हा.
म्हणजे तिथंच होतं, पूर्ण बिल्डिंग मध्ये असणारे.
अच्छा. आणि मग त्यावेळेस स्वामींनी म्हणजे असे स्वामी संकेत द्यायचे, पण ते तुला असं समजत नव्हते का काही संकेत दिलेले वगैरे असं?
हो. हो नाही, मी फर्स्ट टाइम मला एवढंच कळत होतं की स्वामी मला म्हणायचे तू निघ असं इथनं, एक प्रकारचा संकेत कसा असतो. त्यावेळेस मी स्वामी सेवेमध्ये नवीन होते, फक्त दर्शनाला जायचे सकाळ संध्याकाळ. तशा आरती वगैरेला मी गुरुवारी म्हणजे 2018 पासून जायचो, रूममेट वगैरे गुरुवार पकडायचे मी पहिल्यापासून. पण अशी आता जी सेवा चालू आहे ती कधीच नव्हती फक्त. आणि त्यावेळेस संकेत तेवढे काही कळत नव्हते, फक्त एवढं आतून एक इंटेन्शन आणि एवढं मला वाटायचं की स्वामी राखण करतेत बाहेर, असं का वाटायचं मला. मी भरपूर वेळा विचार करायचे, रात्री 1-1 2-2, मी 4-4 वाजता झोपायचे सकाळी.
बापरे, एवढा वेळ?
हा, मला झोपच येत नव्हती त्या रूम मध्ये. एक एक निगेटिव्हिटी असते ना, मला त्यावेळेस वाटायचं की स्वामी बाहेर बसलेत, स्वामी राखण करतेत. आणि मला त्यावेळेस मनात विचारायचं की स्वामी म्हणतायत की तू इथून निघ, पण माझ्यासोबत जेव्हा इन्सिडेंट, मग ती नवीन रूममेट आल्यामुळे मी काही प्रश्नच घेतला नाही की रूम सोडण्याचा. पण जेव्हा इन्सिडन्स घडला त्याच्यानंतर मी त्या रूम मध्ये कधी झोपली नाही. आणि ती दुसरी जी रूममेट होती ती रात्रभर म्हणजे बोलायची मग झोपेत त्याच्यानंतर. असं झालं.
बापरे, म्हणजे तिला पण त्रास झालेला. म्हणजे दुसरी होती तिला पण.
हो, तिला पण त्रास झालेला. हो. आणि त्याच्यानंतर मी अचानक सोडलं नगर, अचानक सोडलं, असं झालं.
आणि मग
त्या इन्सिडन्स नंतर सोडलं मी ऍक्च्युली.
अच्छा. मग ते गुरुचरित्राचे पारायण केल्यावरती काही त्याच्यात म्हणजे अनुभव आले का?
भयान अनुभव आला, मी म्हणजे शब्दात सांगू शकत नाही एवढे अनुभव येतात मला ऍक्च्युली. मी आज तुम्हाला आता सप्त्यामध्ये बघितलं त्याच्यापेक्षा माझी भयान अवस्था झालती. माझे ऑपरेट झालेले, 1-2 ऑपरेट झालेले आहेत. पहिला अनुभव म्हणजे ज्यावेळेस मी स्वामींकडे गेले ना, केंद्रात जायचे, मी सावेडीच्या केंद्रात जायचे ना तिथे, तर एक्झाम होती, म्हणजे हा भूताच्या इन्सिडन्सच्या अगोदरचा इन्सिडन्स आहे.
हम्म.
तर एक्झाम होती माझी MPSC ची, 24 ऑक्टोबरला एक्झाम होती, मला आठवते.
हम्म.
हा 2021 मध्ये 24 ऑक्टोबरला एक्झाम होती. साधारण मी रोज जायचे आणि व्हायरल झालतं मला 15 दिवस अगोदर, आणि माझ्या ना छातीमध्ये दुखत होतं पित्तामुळे. तर 1 ऑक्टोबरला मी स्वामींकडे गेले मंदिरात आणि मी सहज बोलून गेले, स्वामी काय म्हटले रोजचं रोजचं दुखतंय, एकदाच हे राहू द्या म्हटलं दुखायचं, काय दुखते छातीमध्ये मला कळत नाहीये, माझे पेपर आलेत, मी कशी जाणार पेपरला वगैरे.
हा हा. हा हा हा.
1 ऑक्टोबरला म्हणले, 2 ऑक्टोबरला माझ्या भावाचा बर्थडे असतो, मी नगरमधून कधीच उशिरा निघत नाही. त्या दिवशी मी 6 वाजता नगरमधून निघून 8 वाजता 2 ऑक्टोबरला घरी आले. असं इंजेक्शन वगैरे घेतलं, आम्हाला वाटलं ऍसिडिटी वगैरे झाली असेल, इंजेक्शन घेतलं, जोपर्यंत इंजेक्शनचा पावर आहे तोपर्यंत राहायचं.
अच्छा हा.
सेकंड डेला तसंच, थर्ड डेला तसंच. मग डॉक्टर बोलले सोनोग्राफी करा.
हा हा हा.
जेव्हा सोनोग्राफी केली त्यावेळेस कळलं की म्हणजे छातीमध्ये तर काही ते पित्तामुळे झालं, पण माझ्या लेफ्ट ओव्हरीला पोटाच्या खालच्या साईडला साधारण गाठ होती 9 mm ची, साधारण काकडी एवढी गाठ होती ती.
हा. बापरे, एवढी मोठी.
हा हो, आणि ती दुखत नव्हती कारण मला पिरियड रेग्युलर येतात, तेव्हा पण पिरियड रेग्युलर यायच्या, ती कळूनच आलं नाही. मग डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर म्हटले तुमचं नशीब आहे कुठंतरी की तुम्हाला ते समजतं नाही, तर ती गाठ 15-20 दिवसात फुटली असती म्हणजे पोरगी हातीच लागली नसती. आणि मी स्वामींना सहज म्हणले की स्वामी हे राहू द्या, काय रोजचं रोजचं दुखतंय. म्हणजे दुसरं दुखणं म्हणजे ऍसिडिटीचं निमित्त करून स्वामींनी माझी ती गाठ दाखवून दिली की इथं अशी गाठ आहे. त्याच्यानंतर 8 ऑक्टोबर का 9 ऑक्टोबरला माझं ऑपरेशन झालंय. 4-5 दिवसात लगेच डिसिजन घेऊन 10-11 ऑक्टोबरला स्वामींनी मला त्यातून कव्हर केलं.
बापरे, म्हणजे किती लवकर लवकर म्हणजे तुला दाखवून देऊन पण ते स्वामींनी सगळं व्यवस्थित करून घेतलं.
हा, म्हणजे 10 दिवसा म्हणजे मी 1 ऑक्टोबरला स्वामींना बोलले हे असं काय म्हटलं रोजचं करा, ते सिरियसली घेतात कधी कधी माझं बोलणं. 10 ऑक्टोबर पर्यंत तर त्यांनी मला सगळं रिकव्हर करून सगळं व्यवस्थित आणलं.
हा.
त्याच्यानंतरून माझ्या बॉडीमध्ये आणखी चेंजेस झाले. ज्यावेळेस ती गाठ रिमूव्ह केली, माझा जो पायाचा भाग आहे ना तो भयान वाढला होता. तर गुरुचरित्राचं 7वं का 8वं पारायण चालू होतं. मी मंदिरात होते, मला बसता उठता सुद्धा येत नव्हतं.
हम्म.
मी मंदिरातच गुरुचरित्र केले, जेवढे केले म्हणजे भरपूर माझे मंदिरातच केले, कारण घरी पाळत नव्हते त्यावेळेस, तर मी मंदिरात जाऊन वाचायचे. तर 7वं गुरु हो 7-7 दिवसाचे मी मंदिर, आम्हाला मंदिर जवळ आहे ना केंद्र, आम्ही नदीच्या शेजारीच राहतो ना.
अच्छा, म्हणजे 7-7 दिवसाचं का? हा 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 हा.
हा, तर त्यावेळेस काय झालं, तर मी स्वामींना सहज म्हटलं, मी गुरुचरित्र वाचत होते, तुला सांगते मला ज्या सेवा दिल्या ना माझ्या मनात आल्या तशा मी सेवा केलेल्या आहेत.
हा.
मला असं वाटतं की माझ्याकडून ते संकल्प करून घेतले स्वामींनी तसे. मला आत्ता कुठं वाघ साहेबांचं एवढ्या 2-3 महिन्यामध्ये मार्गदर्शन लाभलंय, त्याच्या अगोदर मी संकल्प का केले हे पण मला कळत नव्हतं. मी अक्षरशः गुरुचरित्र वाचताना वाचायचे संकल्प करायचे आणि मी करते, मी डायरेक्ट त्यांना म्हणायचे स्वामी मी का करते मला कळत नाही, हे सगळं तुम्हाला माहितीये. असं अवस्था होती, मी का आले कशी आले मला काही माहित नाहीये म्हणजे आतापर्यंत तरी ते.
म्हणजे हे सगळं स्वामींनीच करून घेतलंय तुझ्याकडनं.
हा, आणि त्याच्यानंतर 6वं का 7वं गुरुचरित्र चालू होतं. तर माझं फर्स्ट ऑपरेशन झालं. सेकंड ऑपरेशनच्या दरम्यान मी त्यांना बोलले की असंच उठले, वाचून झालं त्या दिवसाचं, आणि मला ना उठताच येत नव्हतं, म्हणजे माझ्या पायांचं इतकं भयंकर फॅट वाढलं होतं दोन्ही साईडनी. तर म्हटलं स्वामी मला काहीच कळत नाही, मी त्या औदुंबराखाली बसून ना स्वामी चरित्राचे 108 पारायण करत, मला ना हे रस्ता दाखवा म्हटलं, मला मार्ग दाखवा, कारण मी जिम करून वगैरे थकले तर मला काही समजत नव्हतं.
हम्म. अरे बापरे.
आणि त्याच्या अगोदर 4-5 महिने हे मी साधारण जानेवारी फेब्रुवारीमध्ये, सॉरी मार्च मध्ये म्हणले असेल, आणि त्याच्या अगोदर 2 महिने मी हे केलतं, टेस्ट वगैरे सगळ्या करून ठेवल्या होत्या नुसत्या.
हा हा.
आणि त्याच्यानंतरून आमचे मार्ग दाखवा म्हटलं मी स्वामींना. त्याच्यानंतर मग मी काय केलं, गुरुचरित्र वगैरे झालं. आमचे एक फॅमिली डॉक्टर आहे, त्यांना मी दाखवलेलं होतं अगोदरच. तर त्यांनी काय केलं, तर ते मला काय म्हटले होते, स्वामी समर्थांचा मठ माहितीये का तुला? म्हटलं हो माहितीये. त्या मठा शेजारी त्यांनी त्या डॉक्टरांचं नाव सांगितलं होतं, तर त्या डॉक्टरांचं नाव मला आठवत नाहीये. सावेडीचा जो स्वामी समर्थांचा मठ आहे त्यांच्या शेजारी मठ आहे, एंडोक्रोनॉलॉजिस्ट म्हणून आहेत ते. त्या डॉक्टरांचं नाव आठवत नाही आता, 1-1.5 वर्ष झालं ना.
हा हा हा.
त्यांना भेटशील म्हणे. तर मी अशीच मंदिरात गेलते सावेडीला, तर 2 वाज आणि बसले होते. म्हटलं टाइम आहे तर इथं शेजारीच आहे, भिंतीला भिंतच आहे, तर जाऊन येते. त्यावेळेस त्या डॉक्टरांनी मला सांगितलं होतं मुंबईला हिंदुजा हॉस्पिटल म्हणून आहे, त्याचा ऍड्रेस दिलता.
हा हा.
तर मग मी पारायण सुरू केले स्वामी चरित्राचे औदुंबराखाली. माझे 6 पारायण झाले. माझा बीएडचा रिझल्ट लागला, मला मार्क्स चांगले आले. मार्क्स चांगले आले म्हणून मी घरच्यांना काय म्हटलं, मी कधी बाहेर अशी फिरायला नाही जात ना, म्हटलं माझ्या फ्रेंड्स चालल्यात मुंबईला, मला मार्क्स चांगले आले तर मी फिरून पण येते आणि हॉस्पिटलला पण दाखवून येते. अक्षरशः मग मी फ्रेंड्स बरोबर गेले, तिथं माझी मैत्रीण आहे तिच्याकडे राहिले. मग तसंच मी हॉस्पिटलला दाखवलं हिंदुजामध्ये. त्यावेळेस मी एकटीच गेलते, मला फर्स्ट टाइम इतकं हे वाटलं, एक ते डॉक्टर इतके छान बोलले ना, मला असं काही वाटलंच नाही.
हा
मग आले मी, 6 पारायण झालते स्वामी चरित्राच्या औदुंबराखाली.
हा.
आल्यानंतर परत मी पारायण केले, 18 पारायणापर्यंत गेले. घरच्यांनी अचानक ते म्हणजे हे केलं की नाही आता हे पोरीचं जास्तच व्हायला लागलं, काहीतरी वेगळंच होतंय, लोक बोलायला लागले वगैरे.
बापरे.
माझे वडील आले, मग चेकअप वगैरे केले, तर डॉक्टरांनी चेकअप करायला सांगितलं होतं ते केले. 18 पारायणानंतर आम्ही परत मुंबईला गेले मी वडिलांना घेऊन. मग ते डॉक्टरांनी माझ्या वडिलांशी वगैरे बोलले, मग ते म्हणे हे ऑपरेटच करावं लागेल, अदर ऑप्शन नाहीये. मग परत रिटर्न आलो, तर ऑपरेशनची डेट काढली आम्ही आठवड्याभराची. मग परत मी उरलेले 10 पारायण केले. 28 पारायणामध्ये मी परत ऑपरेशनसाठी मी माझी आई आणि वडील मुंबईला गेलो. हिंदुजामध्ये ऑपरेशन झालं, 2 तासाचं ऑपरेशन माझं साधारण 5 तास चाललं. आणि असं ऑपरेशन होतं ना, ह्याच्यामध्ये भरपूर जातात लेडीज, जगत नाहीत. म्हणजे खरं तर लिपो केलं माझं, लिपोसक्शन केलं ऍक्च्युली.
म्हणजे एक्झॅक्ट कशाचं झालं ते ऑपरेशन?
पण ते त्याच्यामध्ये आता पुण्याची एक लेडीज गेली ना, म्हणजे ते प्रॉपर जर नाही झालं एखाद्या सर्जनकडून तर ते जातात.
हा हा हा. हा.
इथले डॉक्टर्स तर नकोच म्हटले होते, पण मी 5 तास ऑपरेट चालून पण दुसऱ्या दिवशी विदाऊट नर्सचा हे न घेता, आधार न घेता स्वतः स्वतः चालले. मला काहीच प्रॉब्लेम नाही आणला. त्याच्यानंतर 2-3 महिन्यांनी ज्यावेळेस मी रील्स बघत होते त्यावेळेस मला कळलं की हिंदुजा हे खूप मोठं मुंबईतलं नामांकित हॉस्पिटल आहे.
हम्म.
तिथं सगळं बॉलिवूड वगैरे सगळं मोठं म्हणजे टॉप लेवलचं हॉस्पिटल आहे. त्यावेळेस मला कळलं की स्वामींनी मला किती सहजपणे तिथं नेलं.
आणि हा माझा ऑपरेशनचा पण इन्सिडन्स होता, भूताचा पण होता. आणि गुरुचरित्र माझे भयान म्हणजे आता तुला संख्या सांगते, 20 झालेत माझे ऍक्च्युली. मला खूप अनुभव, हो हो, खूप अनुभव, खूप म्हणजे खूप अनुभव आलेत मला, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही.
गुरुचरित्र पारायण. बापरे.
माझ्या आयुष्यातले 60-70% प्रॉब्लेम स्वामींनी सॉल्व्ह केलेत. मी आशा करते अजून 5-6 महिन्यांनी मला तरी आता मे जून मध्ये मी तुला नक्की अनुभव शेअर करेल आणखी भरपूर. मला खूप म्हणजे खूप भयान अनुभव दिलेले स्वामींनी. हे तर दोन होते.
अच्छा, म्हणजे ह्याच्यापेक्षा काहीतरी वाईट होणार होतं ते स्वामींनी त्याच्या अगोदरच सावध केले.
हा, सावध केलं म्हणजे भूताचा एक्सपिरियन्स झाला, हे झालं, ते झालं, भरपूर सावर केलं. आणि मला कळलंच नाही मी इथं का, म्हणजे जॉब विचार करणार तू, एक जॉब करणारी पोरगी अचानक सगळं सोडून डिसिजन घेते आणि डायरेक्ट घरी येते, पारायण वाचायला सुरुवात करते, सगळं सगळं सगळं.
तर
आणि असं पण नाही, मी कॉलेजवर जॉब करत होते, चांगले गव्हर्नमेंट कॉलेजवर टीचिंग करत होते, ते सगळं सोडलं अचानक. म्हणजे कदाचित माझं ऑपरेट होतं म्हणून मी ते सोडलं, म्हणून माझ्याकडनं पारायण बाकी सगळ्या गोष्टी करून घेतल्या.
झाली तेवढी.
हा.
हा, म्हणजे स्वामींना ते सेवेत आणायचंच होतं आणि तुझ्या आयुष्यातले तेवढे प्रॉब्लेम कमी करायचे होते. बरोबर आहे.
हो.
तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.